शताब्दी वर्षाची आजपासून सुरुवात होते आणि महाशिवरात्री दिवशी भाऊंचा जन्म झाला आणि म्हणून जन्मदिन पण साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलेलो. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांचं व्याख्यान झालं आणि ज्यांनी सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक चांगली विचाराची बैठक ज्यांनी निर्माण केली, ते आमचे सहकारी समाजभूषण डॉक्टर लक्ष्मणरावजी आजबे, ज्यांनी आता आपल्यासमोर मार्गदर्शन केले ते आमचे सहकारी प्रदीपदादा गारटकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले ॲडव्होकेट कृष्णाजी यादव वकील, मनोहर चौधरी वकील, राहुल मकरे, मारुती अण्णा वनवे, विशालजी बोंद्रे, आमचे शकीलभाई, देवराज भाऊ जाधव, सगळेच उपस्थित व्यासपीठावरचे आणि समोर बसलेले सर्व बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, मी आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं भाऊंच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आजचा दिवस हा एक आगळा आणि वेगळा दिवस आहे, कारण आज महाशिवरात्री आहे, त्याच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. आज जागतिक महिला दिन आहे, त्याही निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि भाऊंच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं सुद्धा आपण सर्वजण एकत्र आलात, याबद्दल आपले सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. वेळ कमी आहे आणि मला पण सिद्धटेकला जायचंय, कारण माझ्या धाकट्या बहिणीचे सासरे म्हणजे चेतनाचे सासरेचं दुःखद निधन झालं आणि आज दशक्रिया विधी आहे. पण तो सिद्धटेकला हा कार्यक्रम असल्यामुळे थोडा एक वेगळी छापी होती. तर उदाहरणं बरीच देता येतील, विषय खूप सांगता येतील, पण 1957 साली त्यावेळेस आमचाही कोणाचा जन्म झाला नव्हता, पण भाऊंनी आम्हाला सांगितलेला किस्सा इथं मला सांगावासा वाटतो की संयुक्त महाराष्ट्राची चळवळ 1957ला या राज्यामध्ये खूप पेटली. 105 हुतात्मे संयुक्त महाराष्ट्राकरता त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि काँग्रेस पक्ष मात्र काही भूमिका संयुक्त महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये लवकर घेत नव्हता. सगळ्या महाराष्ट्रामध्ये वादळ निर्माण झालं आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं पुण्यामध्ये रास्तापेठेमध्ये एका हॉलमध्ये बैठक होती आणि आवाहन करण्यात आलं. हे भाऊंनी सांगितलेला किस्सा आहे, कारण त्यावेळेस आपला काही जन्म नव्हता. आणि आवाहन करण्यात आलं की ज्यांना कोणाला संयुक्त महाराष्ट्र पाहिजे असेल तरी ह्या कार्यक्रमाला यावं.
काँग्रेसने फतवा काढला की कोणी त्या कार्यक्रमाला जायचं नाही, पण भाऊ त्या कार्यक्रमाला गेले आणि स्कूटरवर गेले. आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर त्या लोकांना आश्चर्य वाटले की काँग्रेस पक्षाचा आमदार, त्या भाऊ आमदार होते, भाऊ कसे काय ह्या कार्यक्रमाला आले? भाऊ मागं बसले आणि मग ND Patil वगैरे वगैरे बरीच नामांकित सगळी लोक होती त्या काळामध्ये, शेतकरी कामगार पक्षामध्ये संयुक्त लढ्यामध्ये काम करणारी. आणि मग मागं बसल्यानंतर कोणतरी भाऊंना बघितलं, पुढं बोलवलं आणि सांगितलं तुम्ही भाषण करा. आता भाऊंची झाली पंचायत, भाषण करावं तर निवडणुका लागल्यात, काँग्रेस पक्ष तिकीट देणार नाही आपल्याला, म्हणजे आपण त्याच्या विरोधात भूमिका घेतोय आणि मनापासून तर पाठिंबा द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे अशी दादा परिस्थिती होती बरं का बऱ्याच वेळा सांगतो. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून मी सांगतो. पण भाऊंनी त्या ठिकाणी हा विचार मांडला की मी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा त्या ठिकाणी पुरस्कर्ता करतो. व्यक्तिगत शंकरराव पाटील म्हणून माझी भूमिका आहे की मुंबई सहित संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, पण माझ्या पक्षाची भूमिका वेगळी आहे, त्यामुळे तुम्ही माझी अडचण समजून घ्या. शंकरराव पाटील म्हणून संयुक्त महाराष्ट्र, काँग्रेसचा उमेदवार म्हणून त्याच्यावर मी बोलू शकत नाही. हे त्या काळामध्ये स्पष्टपणानं बोलण्याचं धाडस हे भाऊंच्यामध्ये होतं. आणि त्याचा परिणाम असा झाला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये 66 जागा होत्या विधानसभेच्या, त्यातल्या वकील साहेब फक्त 6 जागा फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या निवडून आल्या आणि त्या 6 जागेमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य कैलासवासी भाऊंच्या उमेदवारीला झालं. मला असं वाटतं हे कर्तृत्व भाऊंचं होतं. सांगतो, राजकारण आणि विचार त्यांनी कधी एकत्र येऊन दिले नाही. सांगतो, राजकारण आणि समाजकारण त्यांनी कधी एकत्र येऊन दिलं नाही. मला सुद्धा राजकारणामध्ये येताना भाऊ कधी म्हणले नाही हर्षवर्धन तू राजकारणात ये म्हणून, सांगतो, कधीच म्हणले नाही. पण त्यांनी बघितलं आणि एकदा बोलवून घेतलं, तुला राजकारण समाजकारण करायचं असेल तर तुला तुझं कर्तृत्व सिद्ध करावं लागेल, आम्ही तर आहेच सगळे म्हणले. हा, म्हणजे त्यांची पद्धत अशी होती की प्रत्येकाने स्वावलंबी बनून या समाजामध्ये आपल्या पायावर आपण मजबूत उभा राहा, अडचण आली तर आम्ही मदत करायला आहे. आणि म्हणून असं एक नेतृत्व हे आपल्याला भाऊंच्या रूपानं आपल्याला मिळालं. डॉक्टर साहेब, आपण म्हणाला ही गोष्ट खरी आहे की राजकारण आणि समाजकारणामधलं अंतर हे दुर्दैवानं आता कमी होत चाललेलं आहे. समाजकारण हा विषय हळूहळू बाजूलाच पडत चाललेला आहे आणि आज समाजाला गरज आहे. राजकारण कशासाठी करायचं? ते समाजकारणाकरता करायचं.
10,000 माणसांचा संसार प्रपंच उभा करणं हे समाजकारण आहे. 50,000 शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव उपलब्ध करून देणं हे समाजकारण आहे. 10,000 लोकांना रोजच्या दुधाचे पैसे त्याच्या खात्यामध्ये जमा होणं हे समाजकारण आहे. 40,000 विद्यार्थ्यांना कुठलंही डोनेशन न घेता त्याला त्याची गरिबी असताना सुद्धा त्याला शिक्षण देणं हे समाजकारण आहे. दोन हाताला काम देणं हे समाजकारण आहे. अडचणीत सापडलेल्या माणसाला मदत करणं हे समाजकारण आहे. लाभार्थी हे समाजकारण नाही. दादा, आपण म्हणा ना मी लाभार्थी नाही म्हणून, म्हणजे माझा लाभार्थीचा शब्दाचा अर्थ कुणी वेगळा काढू नका. मी भाषणामध्ये बोलतो, राजकारणामध्ये जे लाभार्थी होतात, लाभार्थी म्हणजे स्वार्थी माणसं. तुमच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही का तुमचा आभारच मानणार आहे. 95ला तुम्ही उभा राहिला म्हणून आम्ही आमदार झालो. तुम्ही म्हणायचा बाण काढला तर पाणी काढेल मी. आता बाण गेला का पाणी निघालं मला माहित नाही, पण मी आमदार झालो. तसं काय आता विचार केला तर आभारच मानेल तुमचा. गमतीचा भाग सोडा, पण आज समाजकारणाची शिकवण भाऊंनी आपल्याला दिली. भाऊंच्या मध्ये एवढी विचाराची नैतिक अधिष्ठा होती, भाऊ कधी डगमगले नाही. आणि डॉक्टर साहेब, भाऊ फार स्वाभिमानी होते. मला आठवतंय 96 साली गोपीनाथ मुंडे आम्ही सगळे सरकारमध्ये होतो आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्या. मुंडे साहेब मला म्हणायचे, भाऊंना उभा करा लोकसभेला. आता मी म्हणलं भाऊंना आता मी कसं म्हणणार, भाऊंच्या पुढे बसायची पंचायत, बोलायचं तर लांबच दूर सांगतो. हा, मग मुंडे साहेब आले, वहिनींना भेटले, सगळं झालं. भाऊ काय होकार देत नव्हते, पण कुठंतरी एक स्टेटमेंट भाऊंच्या बघण्यात वाचण्यात आलं लोकसत्तेला की शंकरराव पाटील आता म्हणले म्हातारे झाले तर ते कशाला उभा राहतील. तेवढं वाक्य भाऊंनी वाचलं. दुपारी मला मुंबईला फोन केला, मुंडे साहेबांना सांग मी भेटायला येतोय म्हणून. म्हणलं, काय प्रकार झाला? मुंडे साहेब म्हणले मी उभा राहणार लोकसभेला. आमची सगळ्याचे धाबेदार आणले सांगतो. पण भाऊंचं कसं असतं, एकदा निर्णय झाला की भाऊ कधी शब्द बदलत नव्हते सांगतो. हा, झाला निर्णय उभा राहायचा. मग निवडणूक झाली, ठीक आहे, दुर्दैवानं लाख सव्वा लाख मतांनी भाऊंचा त्या ठिकाणी पराभव झाला. पण भाऊने आयुष्यामध्ये कधी पराभवाचा विचार केला नाही आणि विजयाचा कधी विचार केला नाही. त्यामुळे डॉक्टर साहेब ती शिकवण, ते संस्कार कळत न कळत आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यामध्ये आले. त्यामुळे संविधानिक पद आपल्याला आहे का नाही का, मी सुद्धा माझ्या आयुष्यात कधी हा विचार केला नाही, करायची गरज पण नाही. त्याचं कारण असं आहे की आपली नाळ ही सामान्य माणसांची जर जोडली गेली असेल, जनमानसामध्ये जर आपण कायम लोकांना सामाजिक कार्याच्या निमित्तानं पुढे असू आपण, तर त्याला ह्या वैधानिक पदाची आवश्यकता पडत नाही. वैधानिक पदाची आवश्यकता कुणाला पडती? ज्याला त्या पदाचा वापर करून मी कोण आहे हे सिद्ध करावं लागतं.
तर सिद्ध करणं हे लोकशाहीमध्ये ह्या तालुक्यामध्ये 1952 सालापासून या घटना आपण सातत्यानं लोकांच्या करता केलेल्या आहेत, हे मला प्रामुख्यानं आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आज भाऊंचा नेहमीच आपणा सर्वांना म्हणजे आज जरी 2006ला भाऊ जरी आपल्यातून निघून गेले तर तसा विचार जर केला तर म्हणजे मी माझं व्यक्तिगत मत सांगतो, मला असं कधी वाटलंच नाही की भाऊ आपल्यातून गेलेत म्हणून. फक्त ते अदृश्य परिस्थितीमध्ये आहे, दिसत नाही तेवढाच भाग आहे. त्याचं कारण असं आहे की एवढं रचनात्मक काम त्यांनी या भूमीमध्ये केलेलं आहे, एवढा विचार त्यांनी या भूमीमध्ये दिलेला आहे, एवढं सामर्थ्य त्यांनी या भूमीमध्ये दिलेलं आहे, एवढी शक्ती त्यांनी या भूमीमध्ये दिलेली आहे की तो विचार कायम पिढ्यानपिढ्या, 100 वर्षेच काय पण 1000 वर्षे जरी गेले तर या भूमीतनं भाऊंचं नाव निघाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आम्हा सर्वांना आहे. हे कर्तृत्व भाऊंनी आपल्या आयुष्यामध्ये सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून आज बऱ्याच गोष्टी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये बदलतायत, ठीक आहे, ते कलियुग आहे, कालचक्र आहे, ते काय कोणी थांबवू शकत नाही. पण हे सगळं जरी असलं तरी जनता मात्र तीच आहे. तुम्ही आम्ही बदलू पण जनता मात्र तीच आहे. जनता निमूटपणानं बघत असती कोण काय करतंय, कुणाची काय भूमिका आहे, कोण कशासाठी काय गोष्टी करतंय, हे निमूटपणानं जनता सुद्धा पाहत असते. आणि म्हणून मला असं वाटतं की आता या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आपण सर्वांनी भाऊंचा जो स्वाभिमानाचा विचार आहे, भाऊंचा जो सत्याचा विचार आहे, भाऊंचा जो खऱ्या अर्थानं सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचा जो विचार आहे आणि भाऊंचा विचार जो तळागाळातल्या माणसाला मदत करण्याचा विचार आहे, तीच भूमिका मला असं वाटतं या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आपण स्वीकारून या पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करूया. आज सगळ्या देशामध्ये राज्यामध्ये काय वातावरण आहे, प्रदीप दादा म्हणाले की आम्ही जय श्रीराम म्हणायचो, सगळं करायचो, आता तुम्ही तिकडे गेला ना आम्ही म्हणतो ती आता मग आता तुम्ही सुद्धा इकडेच या ना, आपण दोघं मिळून म्हणू, काय हरकत नाही, म्हणजे आवाज वाढेल आपला, दुसरं काय. ते बघा, ती सुद्धा बघा आमचा माझा काय पण उठला भांडगावचा बघा तो. हा. आणि म्हणून आजचं ऑकेजन वेगळं आहे, आजचा प्रसंग वेगळा आहे. मला आनंद वाटला की सगळी मंडळी आज या ठिकाणी आली. शेवटी भाऊ हे कोण्या एका पक्षाचे नव्हते, भाऊ कोण्या एका संघटनेचे नव्हते, भाऊ कोण्या एका विशिष्ट विभागाचे नव्हते, न भाऊ कुठल्या एका समाजाचे नव्हते. सगळ्यांचा जो असतो तो भाऊ असतो सांगतो हा.
आणि त्या भावाच्या रूपानं भाऊंनी सगळ्यांच्यावरती प्रेम केलं आणि आमच्यासारखे असंख्य सामान्यातले सामान्य कार्यकर्ते घडवण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आज मला एका गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करणं आवश्यक आहे. 2006ला भाऊ गेल्यानंतर सुद्धा फार मोठं दुःख आपल्या सगळ्यांच्यावर आलं. प्रश्न पडला, आता हे सगळं पेलायचं का आपल्याला? शेवटी भाऊंची उंची कुठं, आपण कुठं, हे पुढे न्यायचं कसं आपल्याला? पण मला आज या ठिकाणी मनापासून अभिमान वाटतो की ह्या तालुक्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांनी जे बळ दिलं आपल्याला, सामान्य जनतेनं जो आशीर्वाद आपल्याला दिला आणि सगळ्या समाजातल्या लोकांना जे आपल्यावरती विश्वास व्यक्त केला, त्याच्या जोरावर हे अवघड काम आपण आपल्या खांद्यावर घेतलं. आणि मी आज भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करून सांगू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये एका दुसरं काम माझ्याकडून कदाचित कमी होईल, पण भाऊंच्या कर्तृत्वाला आणि इंदापूर तालुक्याच्या स्वाभिमानाला कुठेही काळीमा लागणार नाही एवढी जबाबदारी निश्चितपणानं घेऊ आपण. त्याचं कारण असं आहे की इंदापूर तालुक्याची ती ओळखच आहे, इंदापूर तालुक्याचं ते नावच झालेलं आहे. शेवटी तालुक्याचं नाव महत्वाचं आहे, तालुक्याचा स्वाभिमान महत्वाचा आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण इथून पुढच्या काळामध्ये आपण काम करूया. अधिक वेळ न घेता आज आपण सर्वजण आलात. निश्चितपणानं प्रदीपदादा, आम्ही अगोदरच ठरवलेलं आहे की एक वर्षभर या जन्मशताब्दीच्या निमित्तानं काही सामाजिक उपक्रम आपण हातामध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे. मग ते सामाजिक उपक्रम कसे करायचे, काय करायचे, आता काय 4-2 दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल, पण त्यानंतरच्या काळामध्ये वर्षभर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कसे कार्यक्रम करता येतील यातून नव्या पिढीसमोर भाऊ कोण होते, जी पिढी 2005 नंतर किंवा 2010 नंतर जी जन्माला आली, की जी पिढी भाऊंचं निधन झाल्यानंतर जन्माला आली, कदाचित त्या पिढीला माहिती नसेल. आणि म्हणून अशा काही गोष्टी आपल्याला पुढे घ्याव्या लागतील की त्यातून आपल्याला पुढं कळत न कळत एक राजकीय नैतिक अधिष्ठान राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कसं असू शकतं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय भाऊ होते. हे या पद्धतीचं काम तुम्हाला आम्हाला सर्वांना करावं लागेल. मी पुन्हा एकदा भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आज जागतिक महिला दिन आहे. आमच्या महिला भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खरं म्हणजे जागतिक महिला दिनाचा अर्थच असा आहे की आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला पुरुषापेक्षा अधिक मान दिलेला आहे आणि तो असला पाहिजे. कारण मातृदेवो भव ही जी कल्पना मांडल्या जाते ही काय उगाच कुणी तर म्हटलं म्हणून नाही, तर मातृदेवो भव ह्याचा अर्थ असा आहे की हे विश्व आणि पृथ्वी निर्माण करणारी स्त्री आहे आणि त्या स्त्रीचा सन्मान, त्या स्त्रीला समानतेची वागणूक आणि त्या स्त्रीला सुद्धा समाजामध्ये सन्मानाची वागणूक देणं आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्या स्त्रींना आपण कशा पद्धतीनं सन्मानित करतो हा विचार मला असं वाटतं या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण करूया. आज तसं जर पाहिलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये आता महिला पुढे चाललेल्या आहेत. प्रत्येकाने आपापल्या कुटुंबाचं उदाहरण घ्या. आपल्या कुटुंबामध्ये जर आपली घरातली स्त्री आपल्या बरोबर असेल किंवा आपण तिच्या बरोबर असो आणि दोघांनी विचार करून जर कुटुंबाचा निर्णय घेतला, दोघांनी विचार करून जर कुटुंबाच्या सगळ्या अडीअडचणीमध्ये एकत्रितपणानं निर्णय घेतला तर मला असं वाटतं ते कुटुंब सुद्धा सक्षमतेनं पुढे जाऊ शकतं. आणि कोणी जरी किती जरी कर्तबगार पुरुष असला तर त्याची आर्थिक चावी ही घरीच असती, सांगतो तुम्हाला, का नसती? पिंटू काळे बरोबर आहे ना? नाही, पैलवान असल्यामुळे विचारलो तुम्हाला. म्हणजे आमची तर आहे बाबा, सांगायला काय हरकत नाही, ते आहे ते त्याच्यात काय. त्याचं कारण असं आहे की तो तिथं हिशोब असतो, आपल्याकडे काही हिशोबच नसतो सांगतो. होय देवबा, देवबाला अनुभव चांगला आला विश्वराज हॉस्पिटलमध्ये सांगतो. दोघांची गुरुकिल्ली एकत्र असल्यामुळे दोघंही हॉस्पिटलमध्ये दोघांनाही कोविड झाला. ते म्हणले माझ्या आयुष्यातले ते दिवस मी विसरू शकत नाही. ते भाषणात नेहमी सांगतात. गमतीचा भाग सोडा, पण स्त्रीला सन्मानित करणं, समाजामध्ये पुढे आणणं आणि त्यांचे प्रश्न समजून घेणं आणि त्यांनाही योग्य पद्धतीचा न्याय देणं, मला असं वाटतं ही सुद्धा काळाची गरज आहे. आणि म्हणून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी आमच्या सगळ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री तसं जर पाहिलं तर त्याचं एक फार वेगळं महत्व आहे असं सांगतो, कारण आजचा दिवस हा तसा पाहिला तर शक्ती देणारा, बळ देणारा, प्रामाणिकपणे निष्ठा ठेवून येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये काम करण्याचा अशा प्रकारचा एक शुभ आशीर्वाद आज शिवचरणी आपण या ठिकाणी करतो. आणि अशाच एका चांगल्या मुहूर्तावर भाऊंचा जन्म झाला आणि आमच्या आबांनी आजोबांनी भाऊंचा जन्म महाशिवरात्रीला झाला म्हणून शंकर नाव ठेवलं. त्यावेळेस कुठली नावं काय त्या काळामध्ये सांगतो हा. आणि म्हणून महाशिवरात्रीला भाऊंचा जन्म झाला हा सुद्धा तसा पाहिला तर योगायोगच आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवशंकराचे अवतार म्हणूनच भाऊंचं रूपानं सुद्धा या भागामध्ये रूपांतर झालं असं म्हणायला काही हरकत नाही. पुन्हा एकदा भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करतो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.